आज मी तुमच्यासाठी घेऊन आली अगदी गावठी, पारंपरिक आणि सगळ्यांचाच मन जिंकणाऱ्या रेसिपीकडे, ती म्हणजेच वाळकाचे घारगे, वाळकाच्या तिखट पुऱ्या, अशा की तुम्ही आजपर्यंत खाल्ले नसेल आणि बहुतेकांनी तर नाव सुद्धा नीट ऐकलं नसेल. त्यामुळं हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. नमस्कार, मी संगीता, Swad With Sangiमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही लाल भोपळ्याचे घारगे तर बघितले असतील, पण आजपर्यंत हे वाळकाचे घारगे तुम्ही बघितले का? नाही ना. तर आज आपण ह्याच वाळकाचे घारगे बनवणार आहोत. आपण सावीला बनवला म्हणजेच वाळूक भाकरी बनवली, पण आज आपण वाळूक घारगे बनवणार आहे. चला तर मग रेसिपी एकदम सोपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. 0 मिनिटात आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी ह्या रेसिपीसाठी लागणार आहे सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस म्हणजेच वाळूक. आपल्या भागात याला वाळूक असं म्हणतात आणि कोकणात याला तवस असं म्हणतात. हा अगदी काकडीचाच प्रकार आहे, फक्त ह्याची थोडीशी साईज मोठी असते, टेक्स्चर थोडंसं वेगळं असतं आणि चवीला मात्र भन्नाट असतं. तर सावीला ह्या रेसिपीमध्ये मी सांगितलेलं आहे ह्या पदार्थाविषयी खूप सारी माहिती, तुम्ही तिथे जाऊन नक्कीच बघा. तर हा वाळू घेऊया, ह्याला सर्वप्रथम स्वच्छ असं धुवून घेऊया, वरचा देठ कापून काढायचा आहे आणि त्यानंतर हे वाळूक मधोमध असे दोन भाग करून घ्यायचे. आता ह्यामधल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि ह्याचे 4 तुकड्यांमध्ये कापून घेऊया आणि मग किसणीवर बारीक असं किसून घ्यायचंय. जसं आपण घारग्यांसाठी किंवा पुऱ्यांसाठी करतो ना, भोपळा कसा किसून घेतो त्याचप्रमाणे हे वाळूक पण आपल्याला किसून घ्यायचंय. तर अशा प्रकारे सगळं असं बारीक बारीक आपण वाळूक पूर्णपणे किसून झालंय. आता ह्याच्यामध्ये काही तिखट चटपटीत असे मसाले घालूया, जेणेकरून पुरीची जी चव असते ती एका टोकाला जाईल आणि एकदम टेस्टी अशा आपल्या पुऱ्या तयार होतील. तर अशा प्रकारे पूर्ण वाळू किसून झाले. पुढची स्टेप बघूया. तर आता ह्या किसलेल्या वाळकामध्ये जाईल आपलं चवीपुरतं मीठ. साधारणतः मी इथं 1.5 चमच मीठ घालते. नंतर त्यामध्ये जातोय झणझणीत पण घरगुती ठेचून घेतलेला मिरची, म्हणजेच ही उखळा ठेचलेली असते, त्यामुळे त्याची चव आणि मजा वेगळीच असते. त्याचबरोबर अर्धा चमच घेतोय हळद, अर्धा चमच धने जिरे पावडर, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच लाल तिखट. हे सगळे मसाले मिळून आपला एक तिखट सेट तयार होतो, जो अप्रतिम चवीला लागतो. तर मसाले घातलेत, आता येतो माझा आवडता फ्लेवर म्हणजेच 1 चमच ओवा घ्यायचा. ओवा हातावर असं हलकसं चोळून घेऊया, अगदी त्यामधून सुगंध उठतो ना त्यावेळेसच तो ओवाचा स्वाद उतरतो. आता घेऊया एक मोठा चमच कस्तुरी मेथी, ती पण छान अशी हातावर चोळून घ्यायची, म्हणजे त्यामधला फ्लेवर खूप चांगला असा उतरतो. आणि त्याचबरोबर जातील 1 चमच पांढरे तीळ. हे सगळे कुरकुरीत आणि चवीला एकदम खास टच देतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची आणि गार्निशिंगसाठी ओळखली जाणारी म्हणजेच फ्रेश आपली कोथिंबीर एकदम बारीक अशी कापून घ्यायची आणि ह्याच्यावर ही पेरून घ्यायची. आता हे सगळं साहित्य मिसळायचं आहे, पण अजून एक महत्त्वाचा भाग बाकीच आहे. पुऱ्यांना खरा स्वाद येतो तो म्हणजे त्या हिरव्या चटणीमुळे. चटणी नसेल ना तर पुऱ्याला मजाच येणार नाही.
तर चला मग चटणी तयार करून घेऊया. खलबत्त्यात घेतलं एक तुकडा आल्याचा, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चम्मच जिरं. हे सगळं छान असं ठेचून घ्यायचं. जास्त वेळ नसेल ना तर काय करायचं, खलबत्त्याऐवजी हे मिक्सरच्या भांड्यात घेऊन असं जाडसर अशी त्याची पेस्ट तयार करून घ्या. एकदम जबरदस्त असं लागते. तर अशा प्रकारे आपली हिरवी चटणी तयार झाली. आता ही चटणी तिखटामध्ये म्हणजे जे आपण प्लेटमध्ये जे सगळं आपलं बेस तयार करून ठेवलेला होता त्या मिश्रणात हे घालायचंय आणि हाताने छान असं एकजीव करून घ्यायचे. हे सगळे मसाले मस्त ह्या वाळकाच्या किसामध्ये मस्त असे मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला असंच 2 मिनिटं तरी मी ठेवलं होतं. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत 2 वाटीभर गव्हाचं पीठ. हे गव्हाचं पीठ जे आपण चपातीसाठी घरामध्ये वापरतो तेच पीठ मी घेतलेलं आहे आणि पाणी न घालता हे असंच आपल्याला घट्टसर पण मऊसूद असा गोळा ह्याचा तयार करून घ्यायचा. हे काम करत असताना थोडेसे पेशन्स ठेवावे लागतात आणि हळूवार हलक्या हाताने ह्याच्यामध्ये ह्या वाळकाच्या किसामध्ये हे आपल्याला पीठ मिक्स करत राहायचंय. जर आपल्याला सैल वाटत असेल तर आपण थोडं थोडं करून ह्यामध्ये पीठ ऍड करायचं आहे, पण एकदमच घालायचं नाहीये पीठ. तर बघा अशा प्रकारे साधारणतः 3 ते 4 मिनिटातच माझा हा गोळा तयार झालाय. तर बघा तुम्ही बोट तुम्हाला ह्याच्यामध्ये प्रेस करून दाखवते, जबरदस्त असंच आपल्याला टेक्स्चर हवाय, एवढाच आपल्याला घट्टसर आणि मऊसूद गोळा हवा. ह्याला आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे सगळे मसाले ह्याच्यामध्ये चांगले मुरले जातील आणि आपलं पीठ पण चांगलं असं सेट होईल. तोपर्यंत आपण गॅस चालू करून घेऊया आणि एकदम मंद आचेवर आपण तेल पुरी तळण्यासाठी गरम करायला ठेवून देऊया. तर 10 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून घेऊया आणि एकदा परत हा जो गोळा आहे तो हाताने छान असा एकदा मळून घ्यायचा आहे. म्हणजे कसं, जर तो थोडासा घट्टसर झाला असेल ना तर एकदम मऊसूद होतो, म्हणून असं अशा प्रकारे हलक्या हलक्या हाताने छान असं त्याला मळून घ्यायचंय. तर आपला एकदा गोळा मळून झालाय, ह्याला मी एकाच आकाराने असं लांबट असं तयार करून घेते आणि त्याचे छोटे छोटे असे गोळे करून घेऊया. खूप मोठे नाही आणि खूप छोटे नाही, पुऱ्या तळल्यावर खूप सुंदर फुलतील इतपत आकाराचे आपण छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे मी सगळे गोळे तयार करून घेतले. त्यामध्ये एक गोळा उचलला, पिठामध्ये थोडासा कोरड्या पिठामध्ये घोळवला आणि त्याची पातळ अशी पुरी लाटून घेऊया. छान हलक्या हाताने लाटायची आहे. लाटताना त्यामध्ये ओव्याचा, कस्तुरी मेथीचा सुगंध अगदी असा दरवळतो आणि पुरी दिसायला एकदमच सुंदर दिसते बघा. तर अशाच प्रकारे सगळ्या आपण पुऱ्या एक एक करून अशा पहिल्यांदा लाटून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग एकदाच आपण तळायला घ्यायचं. जर तुमच्याकडं 2 माणसं असेल म्हणजे तुमचा एखादा पार्टनर असेल तर तुम्ही एक एक पुरी करत जा आणि तेलामध्ये सोडत जा. पण मी इथे एकटीच आहे म्हणून काय करते, पहिल्यांदा सगळ्या अशा पुऱ्या लाटून घेते आणि एका बाउलमध्ये एका प्लेटमध्ये अशा काढून ठेवते. तर बघा अशा प्रकारे माझ्या समजा 7 ते 8 पुऱ्या तयार करून झाल्यात. बघा तळण्याच्या अगोदरच किती मस्त दिसतंय ना. आता आपण एक एक करून ह्याला तळायला घेऊया. कढईत तेल मस्त असं गरम करून घेतलंय तेलाचा हलका असा बुडबुडा यायला लागला की तापमान योग्य आहे तेलाचं असं समजायचं. आता आपली पुरी हळूच ह्यामध्ये टाकूया आणि बघा कशी फुलून वर आली ती. अगदी तिखट पुऱ्याचे हेच मुख्य आकर्षक आहे. फुलताना धमाल आणि लागतात पण एकदम जबरदस्त टेस्टी असे. तर अशाच प्रकारे दोन्ही बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. वाळकाच्या तिखटमुळे ह्या पुऱ्यांना एक खमंगपणा येतो आणि ही पुरी जबरदस्त चवीला लागते. त्याचप्रमाणे ह्यामध्ये तीळ, ओवा, मसाल्यांचा जो सुगंध असतो ना, आहा काय सांगू, घरभर परफ्यूम सारखाच हा पुऱ्यांचा वास दरवळतो. तर बघा आपले एक एक करून खुशखुशीत अशी पुऱ्या तयार होत आहेत. तर तुम्हाला एक सांगायचं म्हणून राहिलं इथं बरं का, तर ह्या पुऱ्या तळल्या तळल्या लगेचच नरम पडत नाही, भरपूर वेळ अशाच खुशखुशीत कुरकुरीत असतात. तर बघा अशा प्रकारे आपल्या सगळ्या पुऱ्या इथं तयार करून झाल्या. आता येतो सर्वात आवडीचा क्षण म्हणजे सर्विंग टाइम. तर एका सर्विंग प्लेटमध्ये घेऊया मस्त असा ह्या सोनसळी आपल्या पुऱ्या आणि त्याच्यासोबत गरमागरम गावठी चिकनचा रस्सा. अहो या दोघांची जोडी म्हणजे स्वर्गात बनलेली जोडीच असते. बाजूला कांदा, लिंबू आणि जर हवं असेल थोडासा भात म्हणजेच वाटीभर भात. बस. चवीत गाव, सुगंधता, पारंपरिकता आणि टेक्स्चरमध्ये खुशखुशीतपणा, एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन. तर ही होती आजची आपली गावठी स्टाईलमध्ये वाळुकाची तिखट पुरी, वाळकाचे घारगे. तर काय मंडळी, कशा वाटल्या ह्या वाळकाच्या तिखट पुऱ्या, वाळकाचे घारगे? आवडले असेल असे अपेक्षा करते. आणि हो, जर आवडले असतील ना तर पटकन लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.